नमस्कार, आज आपण EVM संदर्भात चर्चा करणार आहोत. आता कारण काय, कारण की इलेक्शन होऊन जवळपास रिझल्ट लागून एक 10, 12, 15 दिवस झालेले आहेत, मुख्यमंत्रीपदाची शपथही झालेली आहे, पण तरी हा विषय अजून चर्चेमध्ये आहे, न्यूजला आहे किंवा विरोधक आता ज्या प्रमाणात बोलतात की आम्ही सत्तेमध्ये आलो असतो पण EVMचा घोटाळा झाला आहे, लोकसभेमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळाला आणि विधानसभेला असं 7 ते 8 महिन्यामध्ये असं काय झालं की एवढा महायुतीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि हे फक्त विरोधक किंवा राजकीय नेते बोलतात असं नाही, तर आज सामान्य जनतेमध्ये पण अजूनही तोच विचार म्हणा किंवा अजूनही त्याच चर्चा आहेत की नक्की असं काय घडलं 7-8 महिन्यामध्ये की जे लोकसभेला असा लोकांचं मत होतं की नाही का महाविकास आघाडीच्या बाजूने, अचानक महायुतीच्या बाजूने कसं गेलं, तर त्या अजूनही खूप चर्चा अजून आहेत, लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर त्या आशेचवरती मी थोडासा माझा रिसर्च, माझा थोडासा अभ्यास, त्यावर मला काय वाटतं मग म्हटलं की लोकांपर्यंत काय वाटतं ते लोकांना सांगावं की नक्की काय झालं किंवा नक्की काय आहे, हे खरं आहे का खोटं आहे. तर त्या संदर्भात तर मला काय वाटतं, तर मला असं वाटतं की EVM hack झालेलं आहे आणि ते कसं आणि का मला असं वाटतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की EVM hack झालं आहे म्हणून. पण हा व्हिडिओ आता थोडासा मोठा होईल, जेणेकरून नाही का आपण एक पार्टमध्ये तो थोडा थोडा पार्टमध्ये बनवणार आहोत, कारण की तो खूप मोठा होईल. आणि जर ज्याला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल त्याच्यासाठी मी लिंक देतो वरती आणि कमेंटमध्ये, तर त्या लिंकवरनं तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर चला तर आपण सुरुवात करू की EVM hack झाले किंवा असं मला का वाटतं, मी असं का म्हणतोय, कारण की लोकसभेला जे घडलं त्याचाच आपण थोडासा सारांश घेणार आहोत थोडक्यामध्ये. आता एक लोकसभेचा धुळे मतदारसंघ आहे, बरोबर. धुळे मतदारसंघामध्ये सिंदखेडा, बगलान, धुळे ग्रामीण, धुळे शहर, मालेगाव बाह्य आणि मालेगाव सेंट्रल असे 6 विधानसभा मतदारसंघ मिळून एक लोकसभेसाठी मतदारसंघ तयार होतो. तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, जवळपास जे 5 मतदारसंघ आहेत त्यातील सिंदखेडा, बागलान, धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि मालेगाव बाह्य ह्या 5 मतदारसंघामध्ये जे उमेदवार होते, म्हणजे उमेदवार खूप जास्तच होते, पण जे 1 नंबरचे आणि 2 नंबरचे म्हणजे जे निवडून आले आणि जे पराजय झाले, तर त्यांच्याविषयी आपण चर्चा करतोय. तर त्याच्यामध्ये BJPचे जे उमेदवार होते त्यांना ह्या 5ही मतदारसंघामध्ये जवळपास 1,92,000चा लीड होता, बरोबर, ह्या 5ही मतदारसंघामध्ये. आणि मालेगाव सेंट्रलमधनं जिथे जवळपास 2 लाखाच्या पुढे वोटिंग झाली होती, तिथे जवळपास 1,98,000च्या आसपास वोटिंग ही फक्त काँग्रेसला मिळाली. मग विचार करा, म्हणजे जो लीड होता तो लीड तोडून प्लस तो उमेदवार विजयी झाला. धुळे लोकसभेचं काय गणित होतं की 5ही मतदारसंघामध्ये ज्या BJPच्या उमेदवाराला लीड होता तो लीड तुटून काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. याचा अर्थ काय होतोय की मालेगाव सेंट्रलमध्ये काँग्रेसची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की ह्या पाचही मतदारसंघांना किंमत राहिली नाही एक प्रकारे, कारण की त्यांचा लीड तोडून जर मालेगाव सेंट्रल उमेदवार डिसाईड करतोय किंवा विजयी करतोय, याचा अर्थ काय की काँग्रेसची ताकद ही मालेगाव सेंट्रलमध्ये. मग विधानसभेमध्ये ह्याचा अर्थ काय निघतोय की बाबा हे जे 5 मतदारसंघ आहेत, सिंदखेडा, बागलान, धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि मालेगाव बाह्य, इथे लीड मिळाला BJPला, मग याचा अर्थ इथे BJPची ताकद आहे आणि मालेगाव सेंट्रलमध्ये काँग्रेसची ताकद आहे. मग विधानसभेला आत्ता त्या गणितानुसार लोकसभेच्या, जसं आता लोक म्हणतात की लोकसभेला असं घडलं म्हटल्यामुळे विधानसभेला असं व्हायलाच पाहिजे, तर त्या गणितानुसार मग ह्या 5 मतदारसंघामध्ये BJP विजयी आणि मालेगाव सेंट्रलमध्ये काँग्रेस विजयी व्हायला पाहिजे होती. पण मालेगाव सेंट्रल आपण त्याच्यावरती का जास्त लक्ष केंद्रित करतोय किंवा दाटून बोलतोय, त्याचं कारण हे की मालेगाव सेंट्रलमध्ये जवळपास ह्या विधानसभेला 2024च्या विधानसभेला जवळपास 2,40,000च्या आसपास वोटिंग झाली. मग त्या 2,40,000मधली तर आपण चला लोकसभेच्या वेळेस की 2 लाख वोटिंग सपोज यांना मिळाली होती काँग्रेसला, मग आता विधानसभेला किती मिळायला पाहिजे होती? एक तुम्ही हिशोब धरा, तुम्ही गणित करा, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की तिथे काँग्रेसला फक्त 7,500 7,500 वोटिंग मिळाली. जर विचार करा 2,40,000मधनं जर फक्त 7,500 वोटिंग जर काँग्रेसला मिळते आणि लोकसभेला जर तीच वोटिंग जवळपास 1,98,000च्या आसपास काँग्रेसला मिळते, तर अचानक 7-8 महिन्यामध्ये असं काय झालं की तिथे मालेगाव सेंट्रलमध्ये काँग्रेसला फक्त 7,500 वोटिंग मिळाली. याच्यावरती कोणी चर्चाच केली नाही. जर मी रिसर्च केला त्याच्यामध्ये मला हे आढळून आलं. आणि तिथला जो विजयी उमेदवार आहे तो MIMचा आहे. मग काँग्रेसने अशा वेळेस माझं वैयक्तिक मत आहे तिथं ऑब्जेक्शन घेतलाच पाहिजे होता. जर आम्हाला लोकसभेला जवळपास चला 1,90,000च्या पुढे आम्हाला लीड मिळतोय म्हणजे वोटिंग मिळते आम्हाला जवळपास, तर मग आत्ता जर विधानसभेला आम्हाला 7,500 कसे मिळतील? मग काहीतरी मग हे काँग्रेसनं तिथे ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं. आता मालेगावचं जे गणित आहे या संदर्भात आपण व्हिडिओ नंतर तुम्हाला सविस्तर मी सांगाल की तिथे नक्की काय घडलं, पण विचार करा ना. म्हणून मला असं वाटतं नाही बाबा EVM hack झाली. पण आता तुम्ही म्हणाल मग काँग्रेस त्या जागेविषयी का नाही बोलत, ती गणित वेगळी. कारण की आता सांगतो रियालिटीमध्ये EVM hack झालं, का नाही झाले? कारण की मी सांगतो, हे विरोधी पक्षालाही माहिती आहे, काँग्रेसलाही माहिती आहे, राष्ट्रवादीला माहिती आहे की EVM hack वगैरे काही नाही. फक्त त्यांना एक आपला पराजय तो पचत नाही म्हणून त्यांनी काय केलं की फक्त EVM आणि जनतेला फक्त येड्यामध्ये काढायचं काम चाललेलं आहे. जनतेला म्हणण्यापेक्षा त्यांच्याबरोबर जे जास्त कार्यकर्ते आहेत त्यांना फक्त दाखवायचं नाही बाबा आपण प्रयत्न केले पण आपण पराजय झालो, पण हे चुकीचं आहे. त्यांनी त्याच्यावरती स्टडी केलं पाहिजे, आपलं चुकतंय कुठं, याच्या मागची कारणं काय, तर ही कारणं आपण तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढं थोडक्यामध्ये सांगणार आहे. तर हा आहे मेन मुद्दा लोकसभेचा आणि विधानसभेचा. आता लोकांच्यामध्ये संभ्रम बऱ्यापैकी कमी झाला असेल की लोकसभेला जे गणित असतं तेच लोकसभेचं गणित वेगळं, विधानसभेचं गणित वेगळं, हे तुम्हाला थोडक्यामध्ये आता कळलं असेल. आता EVM hack झाली, आता खरं सांगतो EVM hack झाली ती कशी झाली आता ते तुम्हाला सांगतो. EVM हॅकिंगचा मुद्दा सांगतो आता तुम्हाला. तर मुद्दा क्रमांक 2, आता ज्यावेळेस 2024चे इलेक्शन लागले, बरोबर, 2024चे इलेक्शन लागले त्यावेळेस सरकारमध्ये BJP, Ajitdada Pawar, Shinde गट होते. अजितदादा पवार यायच्या आधी शिंदे आणि BJP यांचं सरकार स्थापन होतं. त्यावेळेस त्यांची संख्या होती जवळपास 167. आता ती कशी 105 त्यांची, 56 आमदार शिवसेनेचे होते, त्यातले 41 आमदार शिंदेबरोबर गेले. त्यानंतर काही 9 अपक्ष उमेदवार, त्यानंतर काहींनी BJPला पाठिंबा दिलेले, असे मिळून जसे की BVAचे, BJPचे, RSPचे असे जे आमदार होते त्यांचा पाठिंबा घेऊन जवळपास 167 आले. त्याच्यामध्ये प्लस अजितदादा आले, अजितदादा जवळपास आले ते 41 आमदार घेऊन आले. मग याचा अर्थ काय झाला की त्यांची अजून मेजॉरिटी वाढली, म्हणजे किती झाली ती 208. मग साधा विषय, जर 208 त्यांचे आत्ता ज्यावेळेस इलेक्शन लागतंय त्यावेळेस त्यांचे 208 होते, तर मग त्यांचे 232, 237 राहायला प्रॉब्लेमच नव्हता, ते आजच्या डेटला होणारच होते. आणि हे विरोधकांनाही माहीत असणार आहे 100%, पण त्यांनी जनतेला गृहीत धरलं. त्यांनी काय केलं, जे लोकसभेची इलेक्शन जसं झालं, जसा त्यांना थोडासा काय बोलतो आपण विजय दिसला, मग त्यामुळे ते भांबावून गेले. पण त्यांनी हे गणित नाही अभ्यास केलं की लोकसभेमध्ये आपल्याला विजय कशाच्या बेसवर मिळाला आहे. जर आपल्याला 6 मतदारसंघातनं फक्त एकच मतदारसंघ आपल्याला लीड देतोय आणि त्यामुळं आपला उमेदवार येतो, याचा अर्थ आपले 5 मतदारसंघ हे रिस्क आहे किंवा तिथं आपण विजयी होऊ शकत नाही. मग ते गणित काय झालं, 5-1, थोडक्यामध्ये हेच गणित झालं ना. असं एक मतदारसंघ नाही, असे 2-3 प्रत्येकाने प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास केला ना तर प्रत्येक जनतेच्या लक्षात येईल. आता हे मी सांगण्याचं कारण सांगतो, माझं एकच मोटिव्ह आहे की जनतेला सुशिक्षित करणं किंवा जनतेने आपण वोटिंग करतोय तर आपल्याला माहिती असलं पाहिजे की राजकारण नक्की काय आहे, किंवा नेते आपल्याला भूलथापा देतात, BJP म्हणा, काँग्रेस म्हणा, कुठलाही पक्ष भूलथापा देतो, मग त्यांना बळी न पडता आपण कसं त्याच्यावरती आकलन केलं पाहिजे, हे माझा मेन उद्देश आहे. त्याकरता आपण व्हिडिओ बनवला आहे. तर हा मुद्दाही तुमच्या लक्षामध्ये आला असं EVM कसं एक झालं, तर 208मधनं ऑलरेडी त्यांच्या 232 37 यायला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ॲक्सिस माय इंडिया याने ज्यावेळेस त्यांचा कल दिला होता वोटिंग झाल्यानंतर, त्यांनी मेन्शन केलं होतं की 200+ महायुती जाऊ शकते. पण त्यावेळेसही त्यांनी हा फेक आहे किंवा जे मराठी पत्रकार आहेत त्यांनी त्यांचा पोलिंग चालवली होती, 100च्या आसपास महायुती, 160, 180, 150 ही महाविकास आघाडी. आणि ही त्या भ्रमातच होते की नाही बा आता मराठी हे पत्रकार मला तर वाटतच नाही, कारण की रियालिटीमध्ये ते अभ्यास करत नाही. कारण की ज्यावेळेस निकालाच्या वेळेस पण तुम्ही पाहिलं असेल कुठं त्यांचा निकाल चालला होता, डायरेक्ट महाविकास आघाडीला एका न्यूज चॅनलला तर 175 दाखवलं होतं निकालाच्या दिवशी पण. तो लांबचा मुद्दा आहे. तर हा झाला मुद्दा. आता मुद्दा क्रमांक 3, तर याच्यामध्ये काय की बाळासाहेब थोरातांना त्यांच्या ज्या मतदारसंघातनं वोटिंग किती झाली आहे ना, तर मी हे जनतेला सांगतोय की तुम्हीच रिसर्च करा आणि तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. मी काही मतदारसंघ सांगतोय, मग त्याच्यावरती आपण विश्लेषण नंतर करूया. त्या मतदारसंघामध्ये तिथला जो वोटर असेल त्यांनी जर व्हिडिओ पाहिला तर त्याने सांगा की किती झाले. मी मतदारसंघ सांगतो. संगमनेर मतदार क्रमांक, मतदान केंद्र क्रमांक 150, 151, 148, 146, 144, 138, 140 आणि 142 ह्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरातांना किती वोटिंग झाली. मग मी सांगतो EVM कसं हॅक झालं आणि झालं का. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही बाळासाहेब थोरातांना किती वोटिंग झाली हे तुम्हीच रिसर्च करून कमेंटमध्ये सांगा. हा आपला होता तिसरा मुद्दा. आता मुद्दा क्रमांक 4 की आता हे म्हणतात काय की महायुती जे आहे, महायुतीला एवढे यश मिळाले, काँग्रेसला फटका बसला किंवा राष्ट्रवादीला फटका बसला किंवा शिवसेनेला फटका बसला. तर आता साधा विषय तुम्हाला सांगतो, 2019ला इलेक्शन झालं त्यावेळेस ठाकरेंचे जवळपास आमदार निवडून आले होते 56, बरोबर. आज त्यांच्याकडे आमदार आलेत 20, प्लस समजा शिंदेचे I think काहीतरी 57 आमदार का काहीतरी त्यांचे निवडून आलेले आहेत, 57 आमदार. मग कॅल्क्युलेट करा, 57 प्लस 20 किती आले, 77. म्हणजे शिवसेनेचीच वोटिंग आहे ना, म्हणजे उलट शिवसेनेच्या जागा वाढल्या. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास 54 आमदार होते 2019ला. त्यानंतर अजितदादांबरोबर 41 गेले, त्यांचे 41 आले. शरद पवारांक 13 राहिले होते, त्यातले फक्त 3च पडले आणि 10 आले. म्हणजे लॉस राष्ट्रवादीला किती झाला, फक्त 3च जागांचा. पण मुख्य जो फटका बसला आहे तो फक्त बसला आहे काँग्रेसला. काँग्रेसच्या जवळपास 44 जागा होत्या, 44मधून 28 जागा मायनस होऊन जवळपास आज ते 16वरती आलेले आहेत. म्हणजे हा जो फटका बसला हा फक्त काँग्रेसला बसलेला आहे. त्यामुळं आत्ता जे माकरवाडीचं पण जे चाललं आहे EVM वगैरे काहीच नाही आहे, हे सर्वांना माहिती आहे की नक्की काय चाललेलं आहे.
तर मुद्दा क्रमांक <clears throat> पुढचा मुद्दा घेऊ आपण. आता हे काय म्हणतात हे की EVMमुळे आमदार निवडून आले. तर 208मधले बरेचसे असे उमेदवार होते अजितदादांचे किंवा <clears throat> Shinde गटाचे, हे 2019ला महाविकास आघाडीबरोबर होते, बरोबर. मग त्यावेळेस ते निवडून आले, त्यावेळेस ते त्यांच्या हिमतीवरती निवडून आले. आणि तेच आमदार ज्यावेळेस 2024ला उभे राहिले तर ते EVMवरती निवडून आले. हे आज महाविकास आघाडी असा आरोप करते. याचा अर्थ काय होतोय की 2019ला पण मग ते EVMवरतीच निवडून आले, याचा अर्थ तुम्ही EVMवरतीच इलेक्शन लढवली. साहजिक आहे ना, जर जे आमदार आत्ता निवडून आले ते 2019लाही निवडून आले होते. बरेचसे आमदार आहेत, जसं की आता आमच्या मतदारसंघामध्ये सुनील अण्णा शेळके आहेत, त्यानंतर संजय शिरसाट आहेत, आता एकनाथ शिंदेच घ्या, आदित्य ठाकरे घ्या, devendra fadnavis घ्या. मग हे जे ज्याच्या त्याच्या मतदारसंघात निवडून आले ना, मग आदित्य ठाकरे <clears throat> मागच्या वेळेस निवडून आले ते EVMवरतीच आले का? म्हणजे तो एक भाग आहे ना. म्हणून ते काय करतात की फक्त जनतेला कसं मूर्ख बनवता येईल, पण हा पण विचार करण्याची गोष्ट आहे. जे 19ला निवडून आले ते 24ला निवडून आले, मग याचा अर्थ जर आता EVM घोटाळा झाला आहे तर त्यावेळेस EVM घोटाळा झाला असेल. आणि मुख्य मुद्दा म्हणजे जो मेन मुद्दा आहे की महायुतीला यश मिळण्यामागे, हा मेन मुद्दा आपल्याला ज्या लोकांना सांगायचा होता की महायुतीला जे विजयी केला असेल ना कोणी तर ते महिलांमुळे आहे. कारण की महिलांचा वोटिंग टक्का वाढला आणि प्लस की इथून मागं काय व्हायचं, महिलांना इतकं प्राधान्य दिलं नाही जायचं की जे आत्ता यावेळेस त्यांना प्राधान्य म्हणा किंवा त्यांना मोठेपणा म्हणा, त्यांच्यासाठी स्कीम आता जी महिला लाडकी बहीण योजना आहे. आता तुम्ही म्हणाल की याआधी पण योजना होत्या, काँग्रेसच्या काळामध्ये पण योजना होत्या, पण त्या काय व्हायच्या, महिलांपर्यंत पोचत नव्हत्या, पोचल्या तरी ठराविकच लोकांपर्यंत पोचत होत्या, ज्यांना गरज आहे त्यांना मिळत नव्हत्या आणि ज्यांचे राजकीय कॉन्टॅक्ट चांगले आहेत त्यांनाच फक्त फायदा होत होता, असं होतं. पण आत्ता लाडकी बहीण योजना जवळपास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेली आहे आणि पोचल्यानंतर प्रत्येकाला त्याचा काय म्हणतो बेनिफिट मिळालेला आहे. असं नाही की एक महिलेला भेटला आणि 10 महिलेला नाही भेटला, असं जितक्यांना आहेत तितक्यांना फायदा भेटलेला आहे. त्यामुळे महिला वोटरचा खूप महत्त्वाचा रोल होता. आणि महिला का इम्पॉर्टंट असतात, ज्यावेळेस एखादी महिला डिसाईड करते की मला या या आमदाराला किंवा या या आमच्या प्रभागातील किंवा मतदारसंघातील उमेदवाराला वोट करायचे, त्यावेळेस तिचा मुलगा किंवा तिचा पती यांनी जरी सांगितलं तरी ते ऐकत नाही, कारण की त्यांचा माइंडसेट क्लिअर असतो की मला त्यांना वोटिंग करायची आहे. हा एक मुद्दा एकदम इम्पॉर्टंट आहे. आणि त्यालाच लागून ज्यावेळेस ही लाडकी बहीण योजना चालू केली, बरोबर, ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू केली त्यावेळेस काँग्रेसने काय सांगितलं, ही योजना महाराष्ट्रावर कर्ज वाढते याच्यामुळे, म्हणजे ह्या योजनेमुळे महाराष्ट्रावर कर्ज वाढते, तिजोरीवरती ताण येतोय, ही जी योजना आहे हे महाराष्ट्राच्या भल्यासाठी नाही आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहे.
हे त्यांनी लोकांना जाणून दिलं आणि लोकांना ते खरं पण वाटलं. पण ज्या वेळेस यांचा जाहीरनामा आला त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही ही योजना चालू ठेवू आणि 3000 रुपये तुम्हाला देऊ. मग लोकांना तिथंच क्लिक झालं डोक्यामध्ये, कारण की आज प्रत्येक मतदार हा सुशिक्षित आहे, पहिल्यासारखा राहिलेला नाही आहे. तुम्ही खोटी आश्वासनं दिली की त्याच्यावरती विश्वास ठेवा. त्यांनी विचार केला ना, जर ही योजना खोटी होती तर तुम्ही 3000 कुठून देताय? मग एक तर तुम्ही हे जे 3000 देताय हे तुमची खोटी आश्वासन आहे, किंवा तुम्ही निवडून आल्यानंतर ही 1500ची योजना बंद करणार. हा मुद्दा असल्यामुळं महिलांनी हे की जाणलं की नाही बाबा, एक तर हे आले तर एक तर ही बंद तरी होईल, नाही तर काहीतरी होईल. पण हे जर सरकार राहिलं तर 1.5 आहेत ना, 2100 आम्हाला देतात आहे ना, तर ठीक आहे, 2100 तर आम्हाला 3000 नको आहे. यामुळं महिला तिकडे जास्त कन्वर्ट झाल्या आणि याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडलेला आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो, लास्ट मुद्दा, की याच्यामध्ये प्रबोधन मंचाचं खूप मोठं कार्य आहे. कारण की काय होतं की मी वोटर आहे, मला असं वाटतं की वोटिंग करायची आहे मला, बरोबर. पण मी काय विचार करतो, गर्दीमध्ये कशाला वोटिंग करू, हे थोडी नगरपालिका किंवा ग्रामपंचायत आहे, ही लोकसभा किंवा विधानसभा आहे, याच्यामध्ये मी वोट नाही केलं पाहिजे. मग ते काय करतात, जाऊ दे ना मी फिरायला जातो. पण प्रबोधन मंचाने ते हेरलं, प्रत्येकाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. मी वोटर आहे, मला वोटिंग करायचीच आहे, भले तुम्ही महाविकास आघाडीला करा किंवा महायुतीला करा, पण त्यांनी हा फोर्स केला की तुम्ही वोटिंग करा, वोटिंग आपल्या देशासाठी किंवा आपल्या राज्यासाठी प्रत्येक गोष्टीला इम्पॉर्टंट आहे, आपण त्याचा भाग आहे, हे प्रत्येक माणसापर्यंत बिंबवलं. वोटिंग होती का नाही, वोटिंगच्या दिवशी पण प्रयत्न केले की वोटिंग किती झाली, त्यामुळं हा टक्का वाढलेला आहे. आणि ह्याचा इम्पॅक्ट असा होतो की आता सगळ्यांना माहिती आहे प्रबोधन मंच आणि RSS किती जरी कोणीही नाकारलं तरी ते शेवटी BJPशी संलग्न आहे, हे नाकारू शकत नाही, हे खोटं बोलण्यातही मतलब नाही आहे, बरोबर. मग त्यामुळे इम्पॅक्ट काय झाला, मला जर महाविकास आघाडीला वोटिंग करायची, मी साहजिकच जो माणूस माझ्याशी चर्चा करतोय किंवा मतदान का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे हे मला समजून सांगतोय, ॲटोमॅटिकली माझा कल हा त्याच्याकडे डायव्हर्ट होतो किंवा त्याच्या बाजूने झुकतं माप ॲटोमॅटिक आपण तिकडे जातो. मग हा इम्पॅक्ट खूप झालेला आहे, त्यामुळं वोटिंग संख्या वाढली आणि BJPला खूप मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. तर हे काही थोडेसे मुद्दे होते, आपण व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. आणि राहिला विषय मालेगावचा, तो आपण नंतर करू. बाळासाहेब थोरातांसंदर्भात जे मी सांगितलेलं आहे जनतेला ते तुम्ही सांगा मला किती वोटिंग झालेली आहे, काय झालेली आहे, त्या संदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करूया. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की लोकांना कळू द्या की राजकारण नक्की काय असतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.